तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या विश्वा न्यू इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की लाडकी बहीण योजना या बहिणींचे हप्ते होणार बंद. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर मित्रांनो, आपण समोर पाहूया. यामध्ये आपण पाहणार आहोत की या बहिणींचे हप्ते होणार बंद. त्यानंतर मी तुम्हाला शेवटी जे आहे ते व्हिडिओच्या शेवटी जर तुम्ही थांबले तर तुमचा हप्ता चालू कसा करावे हा देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला समोर जाऊया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी हे सांगणार आहे. तर या ठिकाणी दिलेलं आहे, आपल्या लाडक्या बहिणी यांचा हप्ता आला नाही याची काही कारणे असू शकतात. याची जे आहे ते काही कारणे असू शकतात. मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नंबर 1, आपल्या घरातील एकाच रेशन कार्डवर अनेक अर्ज असू शकतात, त्यामुळे देखील तुमचा हप्ता जो आहे तो बंद झालेला असू शकतो. नंबर 2, आपल्या घरात कोणाच्या नावावर फोर व्हीलर असू शकते. आपल्या घरामधील कोणत्याही व्यक्तीच्या जर नावावर फोर व्हीलर असेल तर तुमचा देखील निश्चितच लाभ बंद होऊ शकतो. कारण नंबर 3, आपल्या आधार व बँकेच्या नावामध्ये तफावत असू शकते, त्यामधील देखील तुमचा लाभ हा बंद होऊ शकतो. नंबर 4, आपल्या खात्याला KYC नसू शकते, जे आपलं जे बँक खातं असतं त्याला KYC नसू शकते. नंबर 5, आपल्या खात्याला आधार लिंक नसेल तरी देखील तुमचा हप्ता हा जो आहे तो खात्यामध्ये पडत नाही. हे याची काही कारणे आहेत. त्यानंतर सहावं कारण आहे, आपल्याला PM किसान योजनेचा लाभ मिळत असू शकतो. तर मित्रांनो, ज्या महिलांना PM किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता हा निश्चितच बंद होणार आहे त्यांचा. नंबर 7, आपल्याला निराधार किंवा संजय गांधी योजना याचा लाभ मिळत असेल तर असू शकेल. आपल्याला निराधार किंवा संजय गांधी योजना याचा लाभ मिळत असेल तर देखील तुमचे निश्चितच हप्ता हा जो आहे तो बंद होणार आहे. त्यानंतर अजून असे काही अधिक कारणे असू शकतात. तर मी तुम्हाला म्हणलो होतो की व्हिडिओच्या शेवटी जर तुम्ही असाल तर तुम्हाला मी हप्ता कसा चालू करायचा हे देखील इथे सांगणार आहे. तर हप्ता चालू करण्यासाठी आपल्याला काही दिवस थांबावे लागेल, कारण इथे वाचू शकता लवकरात लवकर लवकरात लवकर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत KYC सुरू होणार आहे. मित्रांनो, KYC हे जे आहे ते सुरू होणार आहे लवकरात लवकर. KYC केल्यानंतर पैसे येण्याचे चान्सेस असू शकतात. चान्सेस इथे दिलेला आहे की पैसे येण्याचे चान्सेस असू शकतात, येतातच किंवा येऊ शकतील असं गॅरंटी वगैरे काय दिलेलं नाही, येण्याचे चान्सेस असू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.